तर हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे me and my family. चला तर आता ही आहे सकाळची वेळ आणि सकाळी सहा वाजताच जोरदार असा पाऊस सुरू झालेला आहे आणि रात्रीपासूनच ढगाळ वातावरण होतं. पाऊस काय पडला नाही रात्रीला, पण आता सकाळी सकाळी सहा वाजता बघा पाऊस सुरू झालेला आहे आणि सगळीकडे पाऊस पाऊस पडतच आहे आणि मँगो वगैरे जे आहेत ना त्याचे भरपूर असं नुकसान होत आहे, कारण हा आहे अवकाळी पाऊस याच्यामुळे. तर मला जायचं होतं वॉकला, पण पाऊस सुरू झाला म्हणून मी वॉकिंगला गेले नाही. भरपूर जोरात पाऊस होता म्हणून तर घरीच राहिले. तर चला बघूया आता काय आजचं रुटीन आहे ते, तेही तुमच्याशी शेअर करते. आणि सकाळच्या नाश्त्यासाठी मी छानपैकी एक मेनू दाखवणार आहे तुम्हाला. एकदम हेल्दी high protein मेनू आहे हा. तर चला बघूया काय आहे ते, दाखवते तुम्हाला पण. आणि खूप हेल्दी आणि एकदम इन्स्टंट होणारा रेसिपी आहे ही. चला तर दाखवते तुम्हाला. तर पाऊस तर चालूच होता, तर थोडा वेळ मी बसले, मस्त थंडगार वारं पण येत होतं, छान वाटलं पाऊस पडल्यावर. थोडीशी गरमी पण कमी झाली, तरीही यावर्षी तेवढी जास्त गरमी जाणवलीही नाही, जास्त ऊन नव्हतं. तर चला आता सुरुवात करते रेसिपीला. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि फेसबुकला पण फॉलो करा आणि कमेंट्स पण करा नक्की. चला तर इथे आता मी घेतलेले आहेत आपले चणे, की ते मी भिजवून घेतलेले आहेत. हे मी रात्रभर भिजत घातले होते. आज मला रेसिपी बनवायची होती म्हणून मी रात्रीच चणे भिजत घातलेले होते आणि छानपैकी भिजलेले आहेत चणे. तर इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये चणे काढून घेणार आहे, कारण का आता आपल्याला याची पेस्ट बनवायची आहे बारीक. तर इथे मी पाव किलो घेतलेले होते काळे चणे, कारण आम्ही पाच जण आहोत, तर नाश्त्याला हे भरपूर होतात याच्यासाठी. तर किचन ओटा तर क्लीनच होता, त्याचं काही टेन्शनच नाही. थोडासा कपडा वगैरे मारून घेतला मी आणि नंतर आता तयारी सुरू केलेली आहे. आता मी इथे रवा घालत आहे. तर इथे मी बारीक रवा घेतलेला आहे, म्हणजे आपला उपम्याचा रवा असतो ना, तो मी रवा घेतलेला आहे. तर इथे दोन वाट्या मी रवा घातलेला आहे आणि चणे पण घातले होते. चला तीन पण वाटी घातली. तर एक मोठी वाटी रवा तुम्ही घेऊ शकता, मी छोट्या वाट्या होत्या म्हणून तीन वाट्या घातल्या. तर त्याच्यानंतर स्वच्छ धुवून हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, थोडंसं तिखटपणा येण्यासाठी डोशाला, कारण टेस्टी लागतं. आणि चण्याचं कसं असतं, थोडंसं सपकपणा असतो त्याच्यामध्ये, तेवढं टेस्ट नसतो त्याच्यासाठी. तर इथे हिरव्या मिरच्या मी माझ्या आवडीप्रमाणे घातल्यात. तुम्हाला जर जास्त तिखट किंवा तुम्हाला जर जास्त कमी तिखट हवा असेल तर तुम्ही मिरच्या कमी जास्त पण करू शकता. तर मी तिखट पाहिजे म्हणून मी थोड्याशा घातलेल्या आहेत जास्त. त्याच्यानंतर थोडासा लसूण घातलेला आहे मी टेस्टसाठी आणि एक इंचभर आलं पण आता इथे मी घेणार आहे. छान बारीक चिरून घेतलेलं आहे आलं पण. मग त्याच्यानंतर आता आपण घालूया त्याच्यामध्ये आलं. आणि इथे यूज करणार आहे मी अर्धी वाटी दही. तर ही छोटी वाटी होती म्हणून मी याच्यात दोन वाट्या घातलेल्या आहेत. तुम्ही अर्धी वाटी घेतलं तरीही चालेल. तर छान फ्रेश दही घ्या, चांगलं टेस्ट पण खूप छान होते या डोशांची. आणि जास्त आंबट असेल तर टेस्ट जरा आमसर येते, पण आंबट घेऊ नका, दही फ्रेशवालं घ्या छान. तर हे सगळं मिश्रण केलं आहे मी, भांड्यामध्ये घातलं आहे सॉरी. आणि आता हे मिक्सरला वाटून घ्यायचं आहे, एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. तर दोन तीन वेळेस छान मिक्सरला फिरवलं तर छान बारीक वाटलं जातं. पण त्याच्यानंतर मी थोडंसं पाणी घालून परत वाटून घेत आहे, कारण का तर मिश्रण कोरडं पडत होतं, त्याच्यासाठी पाणी घालून थोडंसं बारीक वाटून घ्यायचं. आणि पाणी घालावंच लागणार कारण तसंच पेस्ट चांगलं होत नाही याच्यासाठी. तर इथे मी बा बारीक छान बघा फाईन वाटून घेतलेलं आहे. आता चला सगळं बॅटर असंच मी छान बारीक वाटून घेतलं. आता याला एक वीस ते पंचवीस मिनटं बाजूला ठेवायचं, कारण थोडंसं फुगल्या जातो रवा याच्यासाठी. तर तोपर्यंत मी इथे चटणी पण करून घेतलेली आहे, शेंगदाण्याची चटणी केलेली आहे. चटणीची रेसिपी तुम्हाला पाहिजे असेल तर चॅनलवर आहे, बघू शकता तुम्ही. आणि साईडलाच मी तवा पण ठेवला होता. आणि इथं बॅटरमध्ये आता चवीपुरतं मीठ घालायचं आहे. मी वाटताना मीठ घातलेलं नाही आहे, तर आता बघूनच मीठ घालायचं आहे. तर इथे मी दोन चमचे मीठ घातलेलं आहे आणि परत बॅटरला छानपैकी हलवून घ्यायचं, म्हणजे एकजीव करून घ्यायचं, म्हणजे आपलं घातलेलं मीठसुद्धा मिक्स झालं पाहिजे. आणि इथे मी डोशाचा तवा घेतलेला आहे. हा डोशाचा तवा माझा लोखंडी तवा आहे, नॉनस्टिक नाही आहे. तर गरम करून मी याला थोडंसं तेल लावून ठेवलेलं होतं, म्हणजे आपले डोसे पण खूप छान निघतील याच्यासाठी. फर्स्ट डोसा पण कसंही खराबच निघतो कारण चिकटल्या जातं. आणि त्याच्यानंतर परत तुम्ही तेल लावून परत छानपैकी डोसा घातला तर आपले डोसे पण खूप छान निघतात, क्रिस्पी आणि एकदम सॉफ्ट पण बनवू शकता. जसे तुम्हाला हवे तसे तुम्ही डोसे घालू शकता, पातळ किंवा जाड, तुमच्या आवडीप्रमाणे. तर इथे मी मुलांसाठी बघा छानपैकी असे थोडेसे जाड बनवत आहे, कारण मुलांना क्रिस्पी नाही तर नरम डोसे जास्त आवडतात, खूप आवडीने खातात स्पॉन्जी डोशावानी. तर इथे मी छोटे छोटे मुलांसाठी टाकत आहे डोसे. तर कलर पण खूप सुंदर आलेला आहे, बघू शकता तुम्ही.
तर असेच डोसे मी टाकून घेणार आहे. चटणी तर आपली रेडी आहे आणि मी गरमागरम मुलांसाठी हे डोसे बनवले नाश्त्यासाठी. तुम्हीही करून बघा आणि कमेंट्समध्ये मला नक्की सांगा की तुम्हाला ही काळ्या चण्याच्या डोशाची रेसिपी कशी वाटली ते. तर इथे मी प्लेट घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये घातलेली आहे चटणी. तर इथे मी शेंगदाण्याची चटणी बनवली आहे. तुम्ही कांद्याची, टोमॅटोची पण बनवू शकता किंवा तिळाची किंवा फुटाण्याची, असे भरपूर ऑप्शन्स आहेत. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कोणतीही बनवू शकता. मी मुलांना जास्त शेंगदाण्याची आवडते म्हणून बनवली. आणि हे बघा गरमागरम डोसा टाकलेला आहे प्लेटमध्ये. चला तर आता देते मुलींना, ती वाट बघत आहे मुलगी, भूक पण तिला लागलेली होती. आणि इन्स्टंट डोसे तुम्ही असे करून मुलांना देऊ शकता, ते आवडीने खातील. आणि high protein dosa आहे, खूप छान लागतात टेस्टला पण. चला तर आता मी सर्व डोसे टाकून घेते, कारण मुलांना खायला देणार आहे त्याच्यासाठी. तर इथे बॅटर थोडं थोडं घेऊन मी डोसे घालून घेत आहे. बघू शकता खूप छान झालेले होते डोसे, एकदम नरम असे सॉफ्ट डोसे झालेले आहेत आणि कलर पण खूप सुंदर आलेला आहे बघा तुम्ही. आणि इतके अलगद आणि हलके निघतात ना, काहीही जोर लावायची किंवा काही खरडत बसायची गरज नाही आहे. बघू शकता तुम्ही डोसे माझे किती सुंदर निघत आहेत. चला तर आता पूर्ण डोसे करून घेते आणि मीही नाश्ता करून घेते. तर
चला तर होत आहेत डोसे आणि इथे प्लेट केली आहे मिस्टरांसाठी, त्यांना पण देते.
आता मीही नाश्ता करून घेते. बघा एकदम स्पॉन्जी झालेले आहेत आपले डोसे. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी कमेंटमध्ये ना मला नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया आणखी एका व्हिडिओमध्ये. बाय.